तब्बल सात दिवस अन्नत्याग व आमरण उपोषणानंतर उपोषण करते सुनील साळुंखे यांच्या लढ्याला यश मार्शी तालुक्यातील कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी अन्नत्याग व आमरण उपोषण उपोषण करते कृष्णा सुनील साळुंखे यांनी गेल्या आठवड्यापासून सोलापूर शहरातील पूनम गेट येथे गेले होते अखेर त्यांच्या या उपोषणाची प्रशासनाने दखल घेतली असून दत्ता सुरवसे यांच्या हस्ते उपोषण करते सुनील साळुंखे यांनी ज्यूस पिऊन अन्नत्याग व आमरण उपोषण सोडलं आहे एका चिमुकलीच्या हातात प्रमाणपत्र देऊन कोळी महादेव समाजाने जल्लोष साजरा केला आहे सदर प्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना संजीव कुमार कोळी जिल्हा प्रमुख महाराष्ट्र समाज संघ सोलापूर यांनी अधिक माहिती दिली नमस्कार मी संजीव कुमार सिद्धलिंग कोळी महाराष्ट्र कोळी समाजचा जिल्हा प्रमुख कोळी समाजावर होत असलेल्या सातत्यान्याबाबत आमचे कोळी समाजाचे हृदय सम्राट दांता राजा मान्य आनंदजीत साहेब यांनी कोळी समाजाच्या नावानं महाराष्ट्र कोळी समाज संघ हे लोकांसाठी गोरगरीब समाजाला लढा देण्यासाठी संघटना स्थापन केली त्या संघ संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र कोळी समाज संघ या माध्यमातून गेले तीस वर्षाला मी लोक गोरगरिबांना कोळी समाजावर अन्याय होत असलेल्या अन्यायाला वाटा फोडण्यासाठी काम करत आहे आज सोलापुरात कोळी समाजाचा आमचा बंधू कृष्णा सुनील साळुंके गेल्या सात दिवसापासून अन्नत्यागाचा उपोषण केलेला होता त्याला कोणाच साथ मिळत नव्हती आणि अचानक तीन दिवसाखाली मला सकाळी मी व्हॉट्सअपवर बघितलो वॉकिंगला जात असताना पाठव बघितल्या लक्षात आलं की ह्याच्यापैशी कोणत नाही आणि एकट्याचे फोटो मोबाईलवर पडत आहेत मग मी त्या वॉकिंग ड्रेसवरच सकाळी येऊन त्याला पाठिंबा दिला आणि घरी जाऊन एक तासा फ्रेश होऊन मी येऊन त्याला पाठिंबा दिला मी पण त्यासोबत तीन दिवस अन्नत्याग करून उपोषण दिवस रात्र त्याबरोबर काढलेला आहे आणि ज्या वेळेस दखल कोणी घेत नव्हतं ज्यावेळेस मी तरे साहेबांचा फोटो महर्षी वाल्मिकीचा फोटो महाराष्ट्र समाज संघाचा बॅनर कवा लावला तेव्हा शासनाला दखल घेण्याची पाळी आली आणि त्याचं श्रेय जात आहे म्हणजे जा आनंद तरे साहेबांना आमच्या कोळी समाजच्या ढाण्याबागांना आणि ज्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत आज त्यांच्यामुळं आज कित्येक आज बाळासाहेब ठाकरे असो ते कोण ते बाळासाहेब ठाकरेचे राईट हँड होते आणि मला सांगण्यात आनंद होतो की मी माननीय साहेबांचा राईट हँड आहे उजवा हात मला समजलं जातं आणि त्यांनी मला मानसपुत्र म्हणून मला ओळखलं जात आणि त्या सात दिवसाच्या उपासनाला मी जेव्हा तीन दिवसात बसला आणि माग रविवारी बॅनर नव्हतं रविवारी संध्याकाळी बॅनर मिळालं सोमवारी सकाळी लावलं तर आज सकाळी आम्हाला न्याय मिळाला त्याच राजकीय गुरुचा आशीर्वादाचा एवढा मोठा परिणाम असतो आणि मी काल काल मला माननीय चॅनल साहेब आणि वार्ताहरांचा मी सगळ्यांचा आभारी आहे पत्रकार लोकांचं चॅनलवाल्यांचं की त्यांनी येऊन आमचं योग्य वेळी बैठ घेतलं आणि आमचं माध्यम सरकारपर्यंत शासनापर्यंत पोहोचवलं आज त्यांच्यामुळं आम्हाला चोवीस तासाच्या आत हे मिळालं मी काल बारा तारखेला हात दिली होती की संध्याकाळी तेरा तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्हाला नाही निरोबर मिळालं तर चौदा तारखेला सकाळपासून सोलापूर बंद होईल असं मी आव्हान केलं होतं त्या माझ्या पाठीमागे माझ्या महाराष्ट्र कोळी समाज संघाचे सर्व पदाधिकारी माझ्या पाठीशी होते अध्यक्ष मी जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे असं म्हणले होते आमचे आनंद तरे साहेब म्हणजे लहान बंधू संजय तरे साहेब सिद्धेश्वर कोळी सुधाकर सुसलादे साहेब गणेश कोळी विश्वनाथ कोळी सुधाकर सुसलादे अशोक निंबरगी नागेश बिराजदार कपिल कोळी हे सगळे समाज बांधव माझ्या पाठीशी होते पंढरीनाथ कोनेसर नगरसेवक हे सगळे समाज बांधवांनी माझ्या पाठीशी राहून मला सांगितलं तर तुम्ही अध्यक्ष तुम्ही एकमुखी जे निर्णय घेतो ते आम्हाला मान्य राहील आम्ही ते सत्य ते उतरून देऊ त्याचं प्रशासनाने आणि तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून त्यांनी दखल घेतली आणि त्यांना देवाने सदबुद्धी दिली सिद्धेश्वर सराने महर्षी वाल्मिकीच्या चरणी वंदन करून ते न्याय देणाऱ्यांना पण मी स्वतः नमन करतो आणि कोळी समाजावर असंच न्याय द्यावं एवढं विनंती करून माझे दोन शब्द झाले काय आनंद तरे साहेब असताना तारांकित प्रश्न लागले जात होते तरे साहेब जाऊन चार वाजला साहेब कोळी समाज काय आहे कोणाला माहित नव्हतं आज तरे साहेबांचं नेस्त बॅनर लागलं की न्याय मिळतं कस असत माहिती का मी रडतो तू डोळ्या पुतल्यासारखं कर असं असतं हो। पालकमंत्रीला काल परवा निवेदन दिलं मुलीवर अन्याय झाले साहेब जरा बघा म्हटलं तर ते निवेदन घेतले नाही माझून काय कोळी समाजाचा जो प्रश्न लांब सोडा तेवीस ते पंचवीस आमदार आहेत आमच्या निधीवर निवडून येणार आहे मोठा पैसा आहे त्यांच्याकडे नाहीतर त्यांनी सरकारला असलेला पाठिंबा काढून घेतात